लासलगाव रेल्वे उड्डाणपूल, लासलगाव विंचूर रस्ता लवकरच मार्गी लागणार, नामदार छगन भुजबळ. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री नामदार छगन भुजबळ यांनी आज थेटाळे येथे लासलगाव बाजार समितीचे संचालक ज्ञानेश्वर जगताप आणि माजी सभापती व संचालिका सुवर्णा जगताप यांच्या फार्महाऊसवर सदिच्छा भेट दिली. यावेळी जगताप परिवार व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने नामदार छगन भुजबळ यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, संचालक पंढरीनाथ थोरे, ज्ञानेश्वर जगताप, सुवर्णा जगताप, शिवाजी जगताप, बाजार समितीचे उपसभापती गणेश डोमाडे, कार्याध्यक्ष भाऊसाहेब भवरचे तहसीलदार Sharad Ghorpade, S D P O Nilesh Palve, P I Lasalgaon Bhaskar Shinde तसेच कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थितांशी संवाद साधला. डी के जगताप आणि सुवर्णा जगताप यांनी लासलगाव येथील उड्डाणपुलाचा प्रश्न प्रलंबित आहेत, तसेच विंचूर लासलगाव हा रस्ता चारपदरी करणे अत्यंत आवश्यक असून हे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याची विनंती केली. त्याला उत्तर देताना लासलगाव रेल्वे उड्डाणपुलाचे निधीचे वितरण अंतिम टप्प्यात असून लासलगाव विंचूर प्रकाशा चारपदरी रस्ता लवकरच मार्गी लागणार आहे हे सांगितले. तसेच रामाचे पिंपळस ते येवलापर्यंत चौपदरीकरण रस्त्याचे काँक्रिटीकरण यासाठी पाचशे साठ कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून लवकरच या कामाला सुरुवात करण्यात येईल असे त्यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर विकास ही न थांबणारी प्रक्रिया असून विकासाची कामे अविरत सुरू राहतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. kanda Nagari news Asif Pathan, Lasalgaon.
Bridge आणि त्याचे अप्रोचेस, बरोबर. आता ते अप्रोचेस का राहिले? शेतकऱ्यांना जे आहेत पैसे पाहिजेत, अमुक तमुक ते सांगून सांगून सुद्धा ऐकत नव्हते. चाललंय चाललंय, आता भांडण कसं काय करत बसतं. पण आता मला तुम्हाला सांगायचं आहे, हे तुम्हाला कल्पना आहे की अजितदादा जे फायनान्स मिनिस्टर आहे तिथपर्यंत आम्ही ती फाईल नेली, त्यांची मिटिंग झाली, त्यांनी क्वेरीज काढल्या आणि हे सगळं आता झालेलं आहे. आणि त्याची आता ती शेवटची जी काहीतरी मिटिंग आता आठ दहा दिवसामध्ये दहा तारखेला आहे, सहा सहा तारखेला कुठली कमिटी आहे तुमची? हाय पॉवर आहे.
व्यय अग्रक्रम समिती.
बरं, व्यय अग्रक्रम म्हणजे पैसे खर्च करणारा अग्रक्रम देणारी कमिटी आहे. त्या कमिटी पुढे आपला विषय आणि मग ताबडतोब त्यांचे पैसे जे आहेत रिलीज होतील. म्हणजे कोणी इंजिनियर्स असतील ते तसे तयारच आहेत ते काम करायला, तर ते काम पण ताबडतोब आपलं होऊन जाईल आणि ताबडतोब जो ब्रिज आहे त्याचं दळणवळण सुरू होईल.
आपण सांगितलं खरं आहे, ते जे आहे ते जास्त खराब आहे म्हणून आपण ते घेतलेलं आहे. लासलगाव विंचूरसाठी सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे. एक रस्ता असा आहे की तो विंचूरपासून इगतपुरीपर्यंत तो रस्ता काहीतरी मंजूर करता येईल. तर आम्ही आग्रह धरलेला आहे की तुम्ही विंचूरच्या पुढे जो रस्ता करता तो आणखीन विंचूरच्या पाठीमागे ज्या लासलगावपर्यंत वाढवा, एक दहा किलोमीटर, अशी मागणी आपण केलेली आहे. त्याचा आम्ही पाठपुरावा करतो. त्यामुळे ही झाली ही तीन मोठी कामं जी आहेत ही लवकरच मार्गी लागतील. बाकीचे तुमचे जे अनेक छोटी छोटी कामं ते तुम्ही करतच असतात.